ओम नमो भगवते श्री वासुदेवाय. ओम नमो भगवते श्री वासुदेवाय. आदिशक्ती नामसंकीर्तन आध्यात्मिक संघटनेच्या वतीने आपण विष्णू सहस्त्रनामाची संथा घेत आहोत. काल आपले 8 श्लोक पूर्ण झालेत. आज आपण 9व्या श्लोकापासून सुरुवात करूयात. ईश्वरो विक्रमी धन्वी, ईश्वरो विक्रमी धन्वी, मेधावी विक्रमक्रमः, मेधावी विक्रमक्रमः. ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमक्रमः. अनुत्तमो दुराधर्षः, अनुत्तमो दुराधर्षः, कृतज्ञः कृतिरात्मवान, कृतज्ञः कृतिरात्मवान. सगळा श्लोक आता. ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमक्रमः, अनुत्तमो दुराधर्षः, कृतज्ञः कृतिरात्मवान. श्लोकातलं पहिलं नाव आहे ईश्वर. सत्ता गाजवणे, सामर्थ्य असणे, समर्थ असणे, म्हणजे सगळ्याच प्राणीमात्रावर ज्याची सत्ता चालते किंवा सगळ्याच सामर्थ्यानं जो युक्त आहे, जो नियंता आहे, नियमात ठेवतो आम्हाला, त्याला ईश्वर म्हणायचं. दुसरं नाव आहे पुढचं विक्रमी, ईश्वरो विक्रमी. दरवेळेस नावाचा अर्थ पाहत असताना श्लोकामध्ये नाव पाहिलं की आपल्या ते मनामध्ये पक्कं रुजतंय. विक्रमी पराक्रमी आहे, विक्रम ज्याचा अफाट आहे, त्याच्या विक्रमाला काय नाव ठेवणार आहेत आम्ही? शौर्ययुक्त आहे, शौर्य आहे त्याच्यामुळे, शौर्यामुळे त्याचा विक्रम आहे. पुढचं नाव आहे धन्वी, धनुष्य धारण करणार, ज्याच्याजवळ धनुष्य आहे, कुठल्याही रूपात आहे, म्हणजे शस्त्र आहे धनुष्य, त्याला म्हणायचं आहे धन्वी. मेधावी पुढचं नाव आहे. मेधा म्हणजे उत्कृष्ट स्मरणशक्ती असलेली बुद्धी. आपण म्हणतो एखादा हुशार आहे तर मेधावी आहे. बुद्धीचे आपण म्हणू या स्टेप आहेत, बुद्धी कशी वाढत जाईल, कशी कशी साधी बुद्धी, मेधा, प्रज्ञा, ऋतुंबरा प्रज्ञा, तर अशी सगळीच ज्याच्याजवळ आहे तो मेधावी. <clears throat> पुन्हा विक्रमी म्हणजे पराक्रम करणारा, विक्रम म्हणजे पराक्रमच ज्याचं स्वरूप आहे. आधी विक्रमी नाव गेलेलं आहे, त्याच्यानंतर आता हे नाव येतं आहे विक्रम, विक्रमिक्रमः. तर विक्रम ज्याचं मूळ स्वरूप आहे <clears throat> तो विष्णू. किंवा नुसतं वी हे अक्षर घेतलं तर वी वेगळं, क्रम वेगळं असं आपण जर केलं तर वी म्हणजे पक्षी, गरुड, क्रम म्हणजे क्रमण करणे, म्हणजे जो गरुडावर बसून क्रमण करतो, गरुडावर बसून गमन करतो, गरुडावर बसून इकडून तिकडे जातो, त्याला म्हणायचं आहे विक्रम. कारण वी म्हणजे पक्षी, जर अक्षर आपण फोडलं तर. पुढचा आहे क्रम, विक्रमी <coughs> विक्रम क्रम, <coughs> सॉरी, क्रमण करणे, पुढे जाणे म्हणजे ओलांडणे, धावणे, गतिमान असणे. गतिस्त्वम गतिस्त्वम, गतीच आहे प्रत्येक गोष्टीला आणि गती आहे म्हणून हे सगळं टिकून आहे. आणि असा तो क्रम हा, हे त्याचं नाव. पुढचं नाव आहे अनुत्तम, ज्याच्यापेक्षा दुसरं काही श्रेष्ठ नाही, कुठलीही गोष्ट याच्यापेक्षा श्रेष्ठ नाही, सर्वश्रेष्ठ आहे म्हणून हा अनुत्तम आहे, सगळ्यापेक्षा श्रेष्ठ आहे. दुराधर्ष आहे, ज्याचं घर्षण करणं, याला तुकडा करणं, कापून काढणं, कमी करणं, नष्ट होणं असं करत नाही, करता येत नाही. ज्याचं नियमन दुसऱ्या कोणाला करता येत नाही, ज्याला दडपूनच टाकता येत नाही त्याच्या इच्छेविरुद्ध. नाही नाही, ईश्वराचं काम आता मी इथे थांबवणारच आहे, याला आता बघूच देणार नाही, याला हे करू देणार नाही, शक्य होईल कोणालाही? आणि म्हणून हा दुराधर्ष आहे. कृतज्ञ आहे, फार छान नाव आहे पहा हे. केलेलं लक्षात ठेवणार आहे. जे काही आम्ही करतो ती प्रत्येक गोष्ट लक्षात ठेवणार आहे. फार सुंदर नाव आहे. इथंच आमच्या सगळ्या क्रिया येतात. सगळ्या क्रिया म्हणजे आम्ही ज्या ईश्वराविषयी म्हणू त्या सगळ्या क्रिया इथं येतील. कशा? की आम्ही जर पापपुण्याचं कुठलंही काम केलं, कुठलंही कर्म केलं, त्याच्यासाठी थोडं काहीतरी केलं, थोडं काही खरं तर त्याच्यासाठी करतो की नाही माहीत नाही. पूजा केली, एखाद्या ग्रंथाचं वाचन केलं, एखादं स्तोत्र पाठ केलं, एखाद्या स्तोत्राचा अर्थ समजून घेतला, एखाद्या तीर्थयात्रेला गेलो, मंदिरात दर्शनाला गेलो, या सगळ्या गोष्टी त्याच्यासाठी केलेल्या. खरं तर हे आम्ही आमच्यासाठी करतो, पण त्याला समोर सन्मुख ठेवून जर केल्यानं या प्रत्येक गोष्टी लक्षात ठेवतो होतो. फार छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवतो. म्हणून धर्माविषयी थोडंही काही केलं तरी त्याचं पुण्य का लागतं, याचं हे कारण आहे. तसं म्हणतात की थोडे असलं त्रायते महतो भयात. भगवद्गीता सांगते की थोडंही त्याच्यासाठी काही केलं ना, हा कायम स्मरणात ठेवतो. याचं एखादीही गोष्ट केलेली त्याच्यासाठी तो विसरून जातो, लक्षात ठेवत नाही, अजिबात असं होत नाही. <clears throat> आणि म्हणून पहा, नववा अध्याय भगवद्गीतेचा आपण पाहिला तर त्या नवव्या अध्यायातल्या 26व्या श्लोकात तो सांगतो, पत्रं पुष्पं फलं तोयं यो मे भक्त्या प्रयच्छति तदहं भक्तुपर्हत्मश्नामि प्रयतात्मनः. म्हणजे पान, फूल, फळ, पाणी काही त्याला दिलं, अर्पण केलं ना, तर त्याच्याने एकदम खुश होऊन जातो. त्याच्याने आम्हाला त्याचं फळ देतो, म्हणून तो कृतज्ञ आहे. हे ह्याच्यातला एवढ्या गुणातलं थोडंही आमच्याजवळ राहिलं ना तर आमचे नाते खूप छान राहील, कृतज्ञता राहिल्यावर. कृती, कृती म्हणजे कर्म आहे, क्रिया पुढचं नाव. कुठल्याही स्वरूपाची जी हालचाल आहे आमच्यात होणारी, कृती आहे, काम आहे, कार्य आहे, हे सगळं त्याच्यामुळे होतं. त्याचं अधिष्ठान आहे या सगळ्या हालचालीचं. पहा बरं, मी गेले, माझी काही हालचाल असेल कुठल्या तरी अवयवाची, बाकी तर संपत्ती द्या सोडून, माझी का राहणार नाही बाबा, सगळं तर आहे, हातपाय जागच्या जागी आहेत, का नाही होणार हालचाल? कारण ते अधिष्ठान माझ्यात नाही आहे आता. कृती, पुढचं नाव आहे आत्मवान. आपल्याच महिमामध्ये स्थिर आहे तो, आत्मवान आहे. जसं संपत्तीवान शब्द आहे ना, तसा आत्मवान. आणि कशा कशात आहे म्हणजे जे काही श्रेष्ठ आहे, दिव्य आहे, भव्य आहे, प्रकाशमान आहे, चांगलं आहे, सुखदायक आहे, उदात्त आहे, याचं सगळ्याचं ठिकाण तो आहे. या सगळ्यामध्ये श्रेष्ठ आहे म्हणून तो आत्मवान आहे. पुढचा श्लोक पाहू. सुरेश शरणं शरम, सुरेश शरणं शरम, विश्वरेता प्रजाभवः, विश्वरेता प्रजाभवः. सुरेश शरणं शरम, विश्वरेता प्रजाभवः. अह संवत्सरो व्याल, अह संवत्सरो व्याल, प्रत्ययः सर्वदर्शनः, प्रत्ययः सर्वदर्शनः. अह संवत्सरो व्याल, प्रत्ययः सर्वदर्शनः. सगळा श्लोक. सुरेश शरणं शर्म विश्वरेता प्रजाभवा, अह संवत्सरो व्याल, प्रत्ययः सर्वदर्शनः. आपल्याला सर्वसाधारण सगळे स्तोत्रासाठी जेवढे लागणार आहेत नियम व्याकरणाचे आपल्याला माहिती आहेत. शब्दाचं ओळीचं शेवटचं अक्षर आहा असं म्हणायचं आहे, विसर्ग असला तर. आता पहिलं नाव आहे सुरेश. सु म्हणजे चांगला. कुठल्याही पहा अक्षराच्या आधी सु हा प्रत्यय लागला किंवा अक्षर लागला आपण साध्या भाषेत म्हणू तर ते चांगलं, मंगलदायक, शुभकारक. ईश म्हणजे देव.
म्हणजे चांगलं काही आम्हाला देणारा तो ईश्वर. पुन्हा दुसरा अर्थ होतो सुर म्हणजे देव, ईश म्हणजे देवाचाही जो देव आहे, सगळ्यात श्रेष्ठ आहे, देवांचा राजा आहे तो सुर अधिक ईश म्हणजे सुरेश. पुढचं नाव आहे शरणम. आता आधीच जे कृतज्ञ गेले त्याला लागून येणारा अर्थ सगळ्याचं आश्रयस्थान आहे, याला शरण जाणार की नाही आम्ही? काही झालं आम्हाला, एखादा प्रश्न आम्हाला आयुष्यात पडला, कोणाला शरण जातो? फार श्रीमंत आहेत, अगदी करोडोपती आहेत, तर का पैशाला नमस्कार करणार? अडचण आली, त्रास झाला, वेदना आहेत, काहीतरी प्रश्न आहेत आयुष्यात, कोणाला शरण जाणार? बंगल्याला, गाड्यांना, सोन्याला, कशाला शरण जाणार आहे? या अडचणीतून सोडव या कुठल्या गोष्टींना म्हणणार आम्ही? तर हे ज्याला आम्ही जातो शरण, याच्यातून सोडव रे बाबा, असा जो ईश्वर आहे त्याला शरणम. दुःखिताचं सगळे जे दुःख आहे कुठल्याही स्वरूपाचं दूर करणारा. पुढचं नाव आहे शर्म. मागे गेलं आहे शम. शम म्हणजे सुख, सुखाची भावना उत्पन्न करणारा असा जो सुखरूप आहे, आनंदरूप आहे, आनंदघन आहे, त्याला म्हणायचं आहे शर्म. विश्वरेता, ज्यानं विश्वाची उत्पत्ती केली. आम्ही एक दोन बाळांना जन्म देऊ, पण ज्यानं सगळं विश्वच निर्माण केले, नुसते आम्हीच नाही, मनुष्य मात्र नाही, सगळ्या 84 लक्ष योनी सगळंच अगदी मातीपासनं प्रत्येक गोष्ट ज्यानं निर्माण केलेली आहे तो विश्वरेता, याच्यामुळे निर्माण झाले. प्रजाभव, भव म्हणजे निर्माण होणे, प्रजा, प्रजा ज्याच्यापासून निर्माण झाली, प्राणी मात्र ज्याच्यापासून निर्माण झालेत, सगळी वस्तू जात त्याच्यामुळे निर्माण झाली, तो प्रजाभव. पुढचं नाव आहे अह. अहोरात्र हा शब्द आम्हाला माहिती आहे. रात्र म्हणजे रात्र, रजनी, निशा, आणि अह म्हणजे दिवस. म्हणजे अहोरात्र हा शब्द म्हणून दिवस रात्र. तर अह दिवस आहे. मग दिवसाचा काय अर्थ आहे? नुसतं दिवस याचं नाव नाही. दिवसा काय असतो? प्रकाश आहे, चांगल्या गोष्टी आहेत, म्हणून हा प्रकाशयुक्त आहे, प्रकाशरूप आहे, प्रकाशमान आहे, प्रकाश निर्माण करणारा आहे. कशात प्रकाश? आमच्या सगळ्या गोष्टीत प्रकाश निर्माण करणार आहे. आमच्या मनामध्ये, बुद्धीमध्ये, वृत्तीमध्ये, वाचेमध्ये, वाणीमध्ये, वागण्यामध्ये, वर्तणुकीमध्ये, दिसण्यामध्ये, बोलण्यामध्ये, प्रत्येक गोष्टीत प्रकाश. प्रकाश म्हणजे चांगलं निर्माण करणारा आहे तो अह म्हणून. नंतर आहे संवत्सर. अह संवत्सरो. संवत्सर हे शब्द आपल्याला सगळ्याला माहिती आहेत पंचांगातून तरी. संवत्सर म्हणजे एक वर्ष.
किंवा वर्ष मोजण्याचं एक साधन, याला आम्ही संवत्सर म्हणतो. ईश्वर हा कालस्वरूप आहे, निर्माण करणारा तर आहे, विश्वरेता आहे, प्रजाभव आहे, पण तरीसुद्धा हा कालस्वरूप आहे, कालगणना करणारा आहे, म्हणून याचं नाव आहे संवत्सर. पुढचं नाव आहे व्याल. व्याल म्हणजे सर्प. आता असं वाटेल की सर्प कसं काय याचं नाव, ईश्वराचं नाव सर्प कसं काय, साप कसं काय? पण काही पहा, काही दिसण्यावरून नाव आहेत ईश्वराचे, आपण पाहिले विष्णुसहस्र, काही रूपावरून आहेत, काही गुणावरून आहेत, काही कामावरून आहेत, काही स्वभावावरून आहेत. तर हे दिसण्यावरूनचं नाव असण्याच्याऐवजी त्याची स्वभावता जी आहे, सापाची चंचलता, पकडायला कठीण आहे, हो की नाही साप, तसा ईश्वराला पकडून ठेवता येईल? याला प्राप्त करणं दुष्कर आहे, महाकठीण आहे. म्हणजे किती सगळे साधनं केवळ त्याच्यासाठी आहेत. असा व्याल. व्याल म्हणजे नुसतं साप असा अर्थ नाही बरं का. सापाला धरणे जसं कठीण आहे तसं ईश्वराला धरून ठेवणं कठीण आहे. कारण ईश्वराला धरून ठेवण्यासाठी सगळे सद्गुण पाहिजेत, सगळ्यात चांगल्या गोष्टी आमच्याजवळ पाहिजेत आणि त्या कायम पाहिजेत, सतत पाहिजेत. आणि तसं नसतं आम्हाला, म्हणून हा धरायला कठीण आहे, म्हणून तो व्याल आहे. म्हणजे दरवेळेस नावाचा जो शब्दशः अर्थ आहे तसा घेतला जात नाही, तर याच्यामागे जो लक्षणार्थ आहे, व्यंजनार्थ आहे त्याचा जो येणार आहे तो लक्षात घ्यायचा आहे. पुढचं नाव आहे प्रत्यय. याचा प्रत्यय येतो कशाला? या ज्या वस्तू आहेत, हे जे भाव आहेत, याची जी उपयुक्तता आहे सगळी होणारी आम्हाला प्रत्येक गोष्टीची, ही याच्यामुळे आहे. अनुभव संपन्न आहे, प्रज्ञेनं युक्त आहे, सगळी प्रज्ञा याच्याजवळ आहे आणि म्हणून या प्रत्येक गोष्टीचा प्रत्यय येतो. आणि नवनिर्माण करणारी सगळीच गोष्ट याच्याजवळ आहे, म्हणून याचं नाव आहे प्रत्यय. पुढचं नाव आहे सर्वदर्शन, ज्याला सगळं काही दिसतंय, सगळ्याच ठिकाणी याला डोळे आहेत. पुन्हा 11वा अध्याय, सर्व तप्पा आणि पादमतम, पुन्हा तेच, सगळीकडे डोळे आहेत आणि म्हणून तो सर्वदर्शन आहे. श्रीकृष्णार्पणमस्तू. आज आपण थांबूयात.